ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्राच्या विधानभवनाची हुबेहूब साकारण्यात आलेला गुलाबाचा बुके कल्याण पूर्वेत चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील माजी नगरसेवक तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आलेला हा अनोखा बुके सर्वांचंच लक्ष वेधून घेत होता. तर निलेश शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त एक लाख वह्या, स्कूल बॅग्स आणि छत्र्यांचं वाटप केलं. तसेच पन्नास गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतलं असून त्यांचा बारावीपर्यंतचा संपूर्ण खर्च उचलण्याची जबाबदारी देखील घेतली आहे. राज्यातील सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष हे अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकांकडे लागलंय. राज्यातील सत्ताधारी महायुती असो की महाविकास आघाडी, या सर्वांनीच हळूहळू विधानसभेच्या दृष्टीने कंबर कसण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर वाढदिवसानिमित्त कल्याण पूर्वेतील नागरिकांनी निलेश शिंदे यांना हा विधानसभेच्या प्रतिकृतीचा बुके दिलाय. अनेक गुलाबांनी भरगच्च असलेल्या या बुकेवर विधानभवनाची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तसेच त्यावर कल्याण पूर्वेतील जनतेच्या मनात निलेश दादा विधानभवनात अशा आशयाचा संदेशही लिहिण्यात आलाय, ज्यातून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एक प्रकारे माजी नगरसेवक निलेश शिंदे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर निलेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना स्कूल बॅग्स आणि छत्र्यांसह एक लाख वह्यांचं वाटप करण्यात आलंय. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अखिल भारतीय अध्यक्ष अप्पा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी एका साध्या समारंभात निलेश शिंदे यांनी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिलं. तसेच इयत्ता दहावी आणि बारावीतील टॉपर विद्यार्थ्यांचाही त्यांनी गौरव केला. निलेश शिंदे यांनी सम्राट अशोक शाळेतील पन्नास गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतले आणि त्यांचा बारावीपर्यंतचा संपूर्ण खर्च उचलण्याचं वचनही दिलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.